अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय. वटपौर्णिमा या दिवशी आपले कुलधर्म म्हणजे आपण जी श्रीयंत्रावरती पूजा करतो ती करा. सत्यनारायणची पूजा ही या दिवशी करा. पौर्णिमा आहे आणि या दिवशी शक्य असेल तर दुपारी 12च्या आतच वडाची पूजा करा आपल्या पतीच्या सौभाग्यासाठी, <clears throat> दीर्घ आयुष्यासाठी ही पूजा शक्यतो दुपारी 12च्या आतच करावी. आणि संध्याकाळच्या वेळेला म्हणजे सूर्यास्ताच्या वेळेला शक्यतो टाळावी ही पूजा. आणि उपवास केला तरीही फलाहार घ्यावा. शक्य असेल तर <clears throat> एखाद्या स्त्रीला म्हणजे सौभाग्यवती स्त्रीला हळदी कुंकू जरूर द्या, तिला वाणही द्या. मी दीपाली, माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.